अरे बापरे, पालिका हद्दीत मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. तीन चिमुकल्यांसह मोकाट कुत्र्याने जनावरांचे तोडले लचके. तर शेळ्या मेंढ्या गुरे ढोरे तर सोडाच, इतर नागरिकांचे देखील जीव धोक्यात. जबाबदार प्रशासन जागे होणार का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरात नागरिकांचे जीव धोक्यात आले असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या शहरामध्ये जणू काही नागरिक कमी आणि मोकाट जनावरच जास्त झाली आहे. त्यापैकीच मोकाट कुत्र्यांची संख्या संगमनेर शहरातील उपनगर परिसरात वाढत असल्याचे चित्र अनेक वेळा समोर आले आहे. मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांनी शुक्रवारी रात्री गल्लीत खेळणाऱ्या लहान मुलांसह शेळ्या बकरावर हल्ला केल्याने या हल्ल्यात पाच ते सहा लहान चिमुकले जखमी झाले असून मोकाट कुत्र्यांची शहरात एकच दहशत पसरली आहे. यामुळे नगरपालिका प्रशासनाने लवकरच या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गालगत असलेल्या राजवाडा ते लक्ष्मीपुरा मोगलपुरा परिसरात शुक्रवारी रात्री साडेआठ ते नऊच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. मोकाट कुत्र्यांच्या या हल्ल्यात रात्री नेहमीप्रमाणे घराबाहेर खेळणारी पाच ते आठ वर्ष वयोगटाची पाच सहा लहान मुले जखमी झाली आहेत. यापैकी अब्दुल कवी तबरेज कुरैशी राहणार राजवाडा राशन दुकानासमोर, किनाया मोहम्मद कुरैशी व मारिया सालेम कुरैशी राहणार मोगलपुरा. त्याचप्रमाणे शहरातील घास बाजार या ठिकाणी देखील दोन लहान बालकांना या मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला असून घास बाजारातील दोन बालकांचे नावे अद्याप समोर आलेली नाहीत. संगमनेर शहरात पालिका हद्दीत मोकाट कुत्र्यांचे दिवसेंदिवस संख्या वाढत चालली असून या मोकाट कुत्र्यांची मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली असल्याचे चित्र समोर येत आहे. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना उपद्रव निर्माण करणारी कुत्र्यांची मोकाट फिरणारी टोळी आता गुराढोरांसह लहान बालकांना आपले लक्ष बनवत आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संगमनेर शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून आता हे कुत्रे लहान बालकावर हल्ले करू लागले आहेत. एकूणच या घटनेमुळे शेळ्या मेंढ्या गुरेढोरे तर सोडाच, इथे नागरिकांचे देखील जीव धोक्यात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे संगमनेरच्या जबाबदार प्रशासनाने शहरातील मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Bureau report, news N M P, Sangamner.